तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
समाजकल्याण विभागाकडून मतदारसंघातील 55 विकास कामांसाठी 3 कोटींचा निधी मंजूर. आमदार शहाजीबापू पाटील. सांगोला विधानसभा मतदारसंघातील अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्त्यांचा विकास करण्यासाठी सिमेंट रस्ता करणे, पेव्हिंग ब्लॉक बसवणे, पाणी पुरवठ्याची सोय करणे, पाण्याची टाकी व बोर, समाज मंदिर, स्ट्रीट लाईट, बंदिस्त गटार, सीडी वर्क अशी कामे करण्यात येणार आहेत. जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाकडून सांगोला विधानसभा मतदारसंघातील 48 गावातील 55 कामांसाठी प्रशासकीय मान्यता मिळाली असून 3 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली आहे. संगेवाडी येथील कांबळे वस्तीमध्ये सिमेंट रस्ता करणे 5 लाख, चिकमहूद येथील एकतानगरमध्ये सिमेंट रस्ता करणे 10 लाख, तळेवाडी उबाळे वस्ती इथे सिमेंट रस्ता करणे 10 लाख, अकोला येथील गेजगे वस्ती येथे पाणी पुरवठा सोय करणे 5 लाख, खौसापूर येथील एवळे वस्तीवर पेव्हिंग ब्लॉक बसवणे 5 लाख, जुजारपूर येथील गावठाणमध्ये सिमेंट रस्ता करणे 5 लाख, राजुरी येथील भीमनगरमध्ये रस्ता काँक्रिटीकरण करणे 5 लाख, मेतवडे येथील आंबेडकर नगरमध्ये पेव्हिंग ब्लॉक बसवणे 5 लाख, हमंगेवाडी येथील कांबळे खंडेकर वस्तीवर पेव्हिंग ब्लॉक बसवणे 5 लाख, वाटंबरे येथील वाढीव गावठाण पेव्हिंग ब्लॉक बसवणे 7 लाख, एखतपूर येथील अण्णाभाऊ साठे नगरमध्ये समाज मंदिर बांधणे 7 लाख, महूद येथील कांबळे वस्तीवर कॉन्क्रीट रस्ता करणे 10 लाख, मांजरी येथील कांबळे वस्ती पवारवाडीमध्ये पेव्हिंग ब्लॉक बसवणे 5 लाख, उबाळे रणदिवे वस्तीमध्ये कॉन्क्रीट रस्ता करणे 5 लाख, लोटेवाडी येथील सावंत वस्तीवर विद्युतीकरण स्ट्रीट लाईट 5 लाख, जावीर देवकुळे वस्तीवर विद्युतीकरण स्ट्रीट लाईट 5 लाख, शिवणे येथील बेघर वस्तीमध्ये बंदिस्त गटार करणे 5 लाख, कटफळ येथील धनवडे हातेकर वस्तीवर रस्ता काँक्रिटीकरण करणे 5 लाख, बामणी येथील शेळके वस्तीवर कॉन्क्रीट रस्ता करणे 4 लाख, पारे येथील गावठाणात बंदिस्त गटार करणे 5 लाख, चोपडी येथील अण्णाभाऊ साठे नगरमध्ये पेव्हिंग ब्लॉक बसवणे 5 लाख, केंगार वस्तीवर सीडी वर्क 5 लाख, बलवडी येथील दलित वस्ती नाझरे रोड येथे पेव्हिंग ब्लॉक बसवणे 4 लाख, डोंगरगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये पेव्हिंग ब्लॉक बसवणे 5 लाख, हातीत येथील भडंगे वस्तीवर समाज मंदिर बांधणे 7 लाख, नाझरे येथील रणदिवे वस्तीवर रस्ता काँक्रिटीकरण करणे 5 लाख, पाचेगाव बुद्रुक येथील भोसले वस्तीवर विद्युतीकरण स्ट्रीट लाईट 4 लाख, शिवणे येथील भीमनगरमध्ये स्ट्रीट लाईट 2 लाख, लोणविरे येथील अण्णाभाऊ साठे नगरमध्ये पेव्हिंग ब्लॉक बसवणे 4 लाख, चिनके येथील काटे वस्तीवर कॉन्क्रीट रस्ता करणे 5 लाख, धायटी येथील शिंदे किर्तके वस्तीवर पेव्हिंग ब्लॉक बसवणे 5 लाख, कडलास येथील ठोकळे वस्तीवर पेव्हिंग ब्लॉक बसवणे 10 लाख, कोळे येथील शंकर मोरे वस्तीवर रस्ता काँक्रिटीकरण करणे 10 लाख, मेडशिंगी येथील सुतार वस्ती रस्ता काँक्रिटीकरण करणे 10 लाख, पाचेगाव खुर्द भडंगे वस्ती कॉन्क्रीट रस्ता करणे 5 लाख, सोनंद येथील रमाई नगरमध्ये पेव्हिंग ब्लॉक बसवणे 5 लाख, अजनाळे येथील भडंगे वस्ती नवीन वसाहतीत पेव्हिंग ब्लॉक बसवणे 6 लाख, तिप्पेगाळी येथील मोरे वस्ती पेव्हिंग ब्लॉक बसवणे 5 लाख, जुजारपूर येथील गावठाणात पेव्हिंग ब्लॉक बसवणे 4 लाख, संगेवाडी येथील वाघमारे वस्तीवर पेव्हिंग ब्लॉक बसवणे 5 लाख, वासुद येथील संत रोहिदास नगरमध्ये पेव्हिंग ब्लॉक बसवणे 5 लाख, जवळा येथील जुना राजवाडा पेव्हिंग ब्लॉक बसवणे 5 लाख, घेरडी येथील गावठाणात रस्ता काँक्रिटीकरण करणे 5 लाख रुपये अशा 43 कामांसाठी 2 कोटी 44 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. तसेच मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यातील भाळवणी येथील अण्णाभाऊ साठे नगरमध्ये भूमिगत गटार व कॉन्क्रीट रस्ता करणे 4 लाख, रोहिदास नगरमध्ये पेव्हिंग ब्लॉक बसवणे 4 लाख, उपरी येथील आंबेडकर नगरमध्ये बंदिस्त गटार 4 लाख, शेळवे येथील अण्णाभाऊ साठे नगर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर गावठाणात कॉन्क्रीट रस्ता करणे 5 लाख, पळशी येथील सिद्धार्थ नगरमध्ये रस्ता काँक्रिटीकरण करणे 10 लाख, जैनवाडी येथील रोहिदास नगरमध्ये रस्ता काँक्रिटीकरण करणे 5 लाख, सुपली येथील दत्तनगरमध्ये कॉन्क्रीट रस्ता करणे 5 लाख, सोनके येथील गेजगे केंगार गायकवाड वस्ती रस्ता काँक्रिटीकरण करणे 3 लाख, केसकरवाडी येथील चंदनशिवे गाडे वस्ती इथे रस्ता काँक्रिटीकरण करणे 3 लाख, ढोबळे वस्ती येथे पेव्हिंग ब्लॉक बसवणे 4 लाख, तिसंगी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये पेव्हिंग ब्लॉक बसवणे 5 लाख, गार्डी येथील रमाई नगरमध्ये पाणी पुरवठा सोय करणे, पाण्याची टाकी व बोर घेणे 3 लाख रुपये अशी 56 लाख रुपयांची कामे मंजूर करण्यात आली असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली.